इकडे ध्यान झालं.
अ, आजी जय दत्त गुरु.
जय दत्त गुरु.
अ, नाव सांगा तुमचं.
निर्मला एरनाळे.
पूर्ण नाव सांगा.
निर्मला मालकाचं बी का?
पूर्ण तुमचं पूर्ण नाव, आडनाव असं.
पूर्ण नाव सांगा, मालकाचं नाव, आडनाव सांगा, गाव सांगा.
हां हां निर्मला अ, बंडेप्पा एरनाळे.
अच्छा, कुठून आलात?
आम्ही पुण्याहून आलो.
अच्छा, अ, तुमची आता दुसरी सेटिंग आहेत ना, तर काय त्रास होता तुम्हाला?
हां. दुसरी आहे. मला गुडघ्याचा आणि डोळ्याचा त्रास होता, चक डोळे आंधळे होते.
अच्छा, आणि पूर्ण चेहऱ्यावरती अंगावरती खूप सूज होते मागच्या वेळेस.
हां. सूज होती, सगळं सूज उतरले,
हा.
अच्छा, आता ही दुसरी सेटिंग आहे, तर पहिल्या सेटिंगमध्ये किती फरक वाटला आजी तुम्हाला?
चालायला येतंय. हां, दुसरी आहे. पहिल्या सेटिंगमध्ये पुरा काहीतरी एक किलोमीटर चालते मी माझं मी.
आधी चालणं शक्य होतं का?
आधी शक्यच नाही.
हा, चालायलाच येत
चालता येत नव्हतं.
हां, चालायचं आहे तसं.
नव्हतं.
Thank you.
हां.
आई आहेत ना तुमची?
हां.
हा.
तुमचं नाव सांगा.
आशा राजू मोरे.
अच्छा, काय त्रास होता तुमच्या आईला?
अ, पायाचं दुखणं होतं एक आणि डोळ्याने दिसत नव्हतं एक.
अच्छा, आणि अंगावरती सूज पण भरपूर होती तुमची.
अजिबातच दिसत नव्हतं पुढचंच. आणि भरपूर सूज होती अंगावरती, पूर्णपणे सूज उतरली आल्याच्या नंतर. चालायला येतं.
दवाखाने दवाखाने काय केले याच्या आधी?
भरपूर केले, अकरा वर्ष झाले दवाखाना करून.
अकरा वर्षापासून हा त्रास होता,
हम्म.
त्रास होता हा.
अं, पुढेच गुण नाही आला.
कुठंच फरक नाही पडला.
एक क्विंटल गोळ्या झाल्या.
एक क्विंटल गोळ्या खाल्ल्या.
हां,
हा, एक क्विंटल
अरे बापरे,
एक क्विंटल.
खरंच खाल्ले एक क्विंटल गोळ्या.
त्याच्यामुळे सूज होती अंगावरती, एवढी खूप सूज होते.
गिनेच नाही त्यानं. दिवसातून पंचवीस तीस गोळ्या कमामध्ये झाल्या.
हा.
अरे बापरे, तर माझ्याकडून ट्रीटमेंट घेऊन गेल्यापासून किती गोळ्या खाल्ल्या आजीने?
हां.
गोळ्याच नाही खाल्ल्या, कुठलीच नाही.
क- एक नाही, एक पण नाही.
एक पण नाही. आणि तुम्हाला मागच्या वेळी दिसत पण नव्हतं,
दिसत नव्हतं.
नाही दिसत होत.
असं एकदम असं चापून चालायचं.
हां.
हा.
तर माझी सेटिंग झाल्यानंतर किती फरक पडला दिसायला, म, तब्येतीला?
एकदम.
हा,
अर्ध दिसलाले बघा, अर्ध पुरा क्लिअर तेवढं नाही, सगळं ठळक दिसलाले.
असं झालं ते. हा,
हां,
हा.
काय म्हणतात,
दिसलाले ठळक होऊन लागले. हं.
ठळक दिसतंय आता.
हा.
स्पष्ट स्पष्ट दिसते म्हणा चालतं.
हं.
पहिले दिसायला खूप असं अंधक अंधक दिसायचं ना,
अंध कितीच दिसत नव्हतं, काळभोर. हा.
मग आता एक सेटिंग नंतर किती फरक पडला तुम्हाला दिसायला पण?
आता चांगलं दिसलाले. आता तुम्ही कसं आहात तसं दिसलाले, नाहीतर काहीच दिसत नव्हतं.
कशाला कसे दिसतात माणसं आता.
काळं भोर हे काय व बेड आहे का तसलं दिसत होतं.
सगळं काळं दिसायचं.
हा, काळं भोर. हं.
अच्छा, तर इतर पेशंटला काय सांगू इच्छिता तुमच्यासारख्या त्रस्त पेशंटला?
हं. काय ते सांगायचं.
का आराम म्हणजे व्यवस्थित मला फरक पडला बा, पुढच्यांना तुम्हाला पण तिथे गेल्यानंतर तुम्हाला पण पडनच फरक.
हा, आराम. हा हा, एवढा फरक पडला मला. माझं अंग पुरा लाल लाल होतं, पांढरं झालंय आता.
पूर्ण चेहरा असा सफेद पडलेला होता तुमचा, आता ग्लो आला चेहऱ्यावरती.
हा हा हा.
औषधं काय खाल्ली याच्या आधी?
याच्या आधी भरपूर गोळ्या, ते व- मालक लोक तिकडे जाऊ दे, दिलेले पैसे त्यानं गोळ्या दवाखाना केला तर बी केला, माझ मी स्वतः बी आणून खाल्ले.
हा का, गोळ्या खूप खाल्ल्यात तुम्ही.
हा. बक्कळ एक क्विंटल म्हणला नाही.
त्यांच्या मुलाला बोलू का? मुलाखत
काय नाही,
मी बोलवा मग सांगितलं.
नको ना.
चालतंय, काय नाही. आपल्याला जे असं आपण जसं आहे तसं बनवतो, आपण कोणाला शिकवत नाही असं बोला का
हा हा
बरोबर आहे, हा ते
तसं बोला,
हा
तर आहेच की.
तसं काही नाही. आपण जे ओरिजिनल आहे तेच घेतो आपण.
हा.
नाही म्हणजे त्यांनी कुठल्या कुठल्या दवाखान्यात नेले त्याची नाव.
नाही काय आपल्याला कोणाची बदनामी नाही करायचं, आपण दवाखान्यात नाव काही
काही नाही.
हा.
घ्यायचं नाही आपल्याला. ठीक आहे, thank you. Pain relief Dattashram व अनाथाश्रम चोंढी.
हा. हम्म.